नमस्कार शेतकरी बंधूंनो, Sumil chemical industries private limited या कंपनीतर्फे मी मच्छिंद्र दराडे, प्रतिनिधी नाशिक डिव्हिजन, इथे सिन्नर तालुक्यामध्ये गाजर पीक असलेल्या शेतकऱ्यांच्या प्लॉटवर आलेलो आहोत. आपण थोडक्यात त्यांचं मनोगत घेणार आहे. नमस्कार दादा, थोडक्यात आपलं परिचय द्यावा.
नमस्कार नमस्कार. परिचय, मी किरण निवृत्ती लहाने, राहणार सोनगिरी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
मग आपलं हे गाजर पीक आहे, या गाजर पिकामध्ये तुम्ही सुमिल केमिकल कंपनीचं जिंदा आणि कोसामिल गोल्ड वापरलं होतं, तर याचं तुम्हाला काय फायदा झाला थोडक्यात सांगा.
माझे दोन प्लॉट आहे.
बर
इथं म्हणजे दीड बिघा, आपण बिघ्याच्या हिशोबानं बोलतो, आणि तिकडे दीड बिघा आहे.
बर बर
तर इथं मी कोसामिल गोल्ड आणि जिंदा हे तीन किलो आणि चार किलो असं खासात भेसळ डोस करून वापरलेलं आहे.
जिन
तर तिकडं मला परत थोडी या गाजराची हलकी वाटली आणि इकडं त्याची मला हिरवापणा आणि गाजराची लांबी हे येऊ थोडं व्यवस्थित वाटलं बा असं खता खत म खतामध्ये वापर केल्यामुळं.
बर हम्म बर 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 तुम्हाला आता गाजरामध्ये काय फरक दिसतो? आता गाजर तुमचे जवळजवळ दो दीड महिन्याचे झालेले गाजर पीक आहे, याच्यामध्ये गाजर गाजराच्या वाढीमध्ये काही फरक वाटतोय का?
जे वापरलं ते त्यामुळे मला अनेक गोष्टीचा फायदा दिसतोय. त्याची फुगवणे चांगली, प्रतही चांगली, आणि जिकडे वापरलं नाही तिकडे ते थोडंसं हलके राहिली.
हम्म बर, आता हा प्लॉट जो गाजराचा आहे हा तुम्ही हार्वेस्ट कधी करणार आहे?
एक एखादा महिन्यात.
बर, तर याच्या वाढीमध्ये तुम्हाला काय फरक जाणवलाय?
वाडीमध्ये मी आता दोन वाफे याच्यात वापरली नव्हती, इथं तुम्हाला दिसू शकतंय का मधोमध मी दोन वाफे टाकले नाही, तिथे उंचीला कमी आहे आणि त्याची प्रत थोडी हलकीच आहे.
हा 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 बर, आणि इथं वापरलं याच्यामध्ये
इथे वा उंची चांगली झाली, त्याची लांबी चांगली आहे खाली, आणि तुम्ही स्वतः येऊन प्रत्यक्षात तुम्ही उपटून पाहू.
हा वजनामध्ये काय फरक वाटतो का तुम्हाला?
हो, त्याच्यात मी तिक तिकडले दोन मुळं उपटून पाहिले, ते बारीकच राहिले असे, आणि इकडले दोन उपटून पाहिले तर ती याची प्रत चांगली झाली.
बर, हा हा काय गाजर तुम्ही उपटून दाखवू शकता आम्हाला? दाखवा बरं.
हो,
अजून हार्वेस्टिंगला टाइम आहे शेतकरी बंधूंनो, तुम्ही बघू शकता गाजराची डेव्हलपमेंट, पानं वगैरे सगळे अजून टिकाऊ चांगले झालेले आहे. अजून एक महिना आहे का गाजर काढायला हार्वेस्टिंगला, तरी पण चांगले रिझल्ट आलेले आहे. तर तुम्हाला जिंदा आणि कोसामिल गोल्ड वापरल्यामुळे फायदा झालेला आहे नक्की.
फायदा झालेला आहे.
बाकी शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगणार?
जिंदा आणि सुमिल कंपनीचे हे तुम्ही वापरा अशी
तर शेतकरी शेतकरी मित्रांनो, जिंदा आणि कोसामिल गोल्ड याचं एकरीप्रमाणे चार किलो जिंदा आणि तीन किलो कोसामिल गोल्ड. <clears throat> तर तुम्ही ज्यावेळेस खत टाकता बेसलमध्ये पण टाकू शकता किंवा टॉप ड्रेसिंगमध्ये पण टाकू शकता. तुम्हाला याचे फायदे असे होणार आहे की गाजरामध्ये तुमची साईज, वजन आणि टिकाऊ क्षमता, त्याचप्रमाणे गाजराचे गाजराचे जे पानं आहे ते टिकण्यामध्ये आणि प्रकाश संश्लेषण क्रियेमध्ये फरक होणार आहे. त्यात हा हा फायदा झालेला आहे. दादा, आपण मुलाखत दिल्याबद्दल सुमिल केमिकल तर्फे आपलं धन्यवाद.
धन्यवाद.